काल परभणी येथे स्वर्गीय Santosh Deshmukh या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून एक मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये अनेक नेते मंडळी बोलली, मराठा समाजाचे सगळे नेत्यांनी वक्तव्य केली. काही नेत्यांनी वक्तव्य केली की घरात घुसू घुसू, जरांगे पाटलांनी असं वक्तव्य केलं आहे की घरात घुसून काय करणार, मारणार, घरात घुसून काय करणार जरांगे पाटील याचं तुम्ही उत्तर द्या आणि कुणाच्या घरात घुसणार याचं उत्तर द्या. कोण कुणाच्या घरात घुसतंय ते बघा, परंतु तुमचं वक्तव्य तुम्ही हे केलं हे चुकीचं वक्तव्य आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की अशा प्रकारच्या वक्तव्याने महाराष्ट्रामध्ये हिंसाचार घडेल, याला वेगळं वळण लागेल, जे काय होईल त्याला जबाबदार तुम्ही आहात का? आदरणीय सुरेश धस साहेब आमदार साहेब आहेत आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातले, त्यांनी तर कुठल्या प्रकारचं वक्तव्य केलं? अरे हे दोन सोडून ही जात सोडून आम्ही सगळे एकत्र येऊ. धस अण्णा, अरे आमदार करायला सुद्धा वंजारीच कारणीभूत आहे तुम्हाला. वंजारीने आमदार केलं तुम्हाला, 49,000 मतं तुम्हाला दिली नाही दिली? प्रत्येक गावागावामध्ये 50-60% मतदान तुम्हाला दिले भारतीय जनता पार्टी म्हणून, आणि आज तुम्ही हे वक्तव्य करतात. ह्या वक्तव्याच्या निषेधार्थ मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला जाऊन भेटणार आहे, त्यांना हे ओबीसीचं सगळं सांगणार आहे. अशा प्रकारे ओबीसीवर अन्याय होतो आहे, वंजारी समाजावर अशा प्रकारचा अन्याय होतो आहे, वंजारी समाजाला टार्गेट केलं जातं आहे, अधिकाऱ्याला टार्गेट केलं जातं आहे. अशा प्रकारचं एक महाराष्ट्रातलं शिष्टमंडळ घेऊन मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि मुख्यमंत्र्याला भेटल्यानंतर या विषयावर जे काही शिष्टाचार होईल ह्या महाराष्ट्रामध्ये जे काही घडेल याला जे काही वक्तव्य करणारी ती मंडळी आणि शासन जबाबदार असेल. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे की आपण याच्यात लक्ष घालावं, अन्यथा हे महाराष्ट्र बहुजनाचं महाराष्ट्र आहे, हे कष्टकऱ्याचं महाराष्ट्र आहे. जरी आम्ही कष्ट करणारे माणसं असोल तर स्वाभिमानी आहेत, स्वाभिमान घाण ठेवणार नाहीत. परंतु तुम्हाला आमची विनंती आहे की अशा प्रकारचे वक्तव्य करणं टाळा, नसता याच्यापेक्षाही बेकार वक्तव्य आम्ही करू शकतो हे नक्की आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, या 2-3 दिवसामध्ये आम्ही एक ओबीसीचं शिष्टमंडळ घेऊन जाऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे. महाराष्ट्रामध्ये शांतता ठेवा आणि शांतता ठेवायची असेल तर असल्या प्रकारचे वक्तव्य ज्यांनी केलेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, ही आमची भूमिका असेल.